यावर्षी झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे शेतमालाचे 90% नुकसान झाले आहे. हातात काहीच उरले नाही. शेत, मशागत व बी बियाणे, खते व मेहनतीचा पैसा निघाला नाही. जो काही थोडाफार शेतमाल हातात आला आहे त्यालाही भाव नाही. शेतकरी दीपावलीच्या काळात बिकट परिस्थितीत होता. मुलांना कपडेलत्ते व मिठाई घेऊ शकला नाही. यामुळे दररोज शेतकरी आत्महत्या करत आहेत. म्हणून सरकारने सरसकट कर्जमाफी जाहीर करावी अशी मागणी केली जात आहे.
यशोदाबाई शामराव गोपाळ, आम्ही कोल्ह्याचे राहणारे. आमचं मुंगसडा, चवळी, कपाशी, मक्का लय नुकसान झालं आमचं.
काय आता तुमच्यावर काय पाळी काय आली?
आता आमच्यावर पाळी अशी आली, कामं करा न जा का कामं करून खा. ते मुलींचे लग्न करायचे, पैसे नाही आमच्याकडे आता.
मेहनत घेतली, पिकं घेण्यासाठी तो पैसा लावला तो वाया गेला.
माझं नाव वैशाली भीमराव गोपाळ, राहणार कोल्हे. आमच्या गावामध्ये भरपूर पाऊस चालू आहे. 3-4 वर्षापासून खूप पाऊस पडतोय. खूप नुकसान वगैरे झालंय. कपाशी वगैरे, चवळी, मूग, उडीद वगैरे सर्व नुकसान झालंय.
त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम तुमच्या घरात? झालेला खर्च पण नाही.
आमचा खर्च झालेला खर्च निघणार नाही आता. एवढा पाऊस झाला आमच्याकडं. कपाशी, मक्का काहीच नाही राहिलं आमच्याकडं शिल्लक बाकी. लावलेला खर्च बी येणार नाही बुवा आम्हाला.
आता भविष्यात घर कसं चालवायची चिंता आहे.
कसं चालवा ही चिंता आहे. कसं चालावा, कसं करावा, कसं जगावा, कसं खावा.
तुमची पोरगी का शिकायचं म्हणते.
आमची पोरगी आहे. शिकायचे म्हणते, पैसे नाही आमच्याकडे.
पैसा वगैरे नाहीये ना.
पैसा अडका सर्व लावा लागतो ना मुलींना.
आता तुमची शासनाकडे काय अपेक्षा आहे?
हो, शिक्षण होऊ शकतं असं कसं.
शासनाकडे आहे की तेव्हा आम्हाला काय थोडीशी थोडंफार शेतकऱ्यांना मदत करावा बा एवढी तेवढी.
शेतकऱ्यांना मदत करावा बस बस.
दुसरं काय आहे? हीच अपेक्षा राहते.
ओला दुष्काळ जाहीर करायचा का?
मग वाला दुसरं जाहीर करा.
ओला दुष्काळ नुकसान.
बस आता नाही, 2-3 वर्षापासूनच होतंय ना. मग काय शिल्लक राहणार शेतकऱ्यांकडे?
बरं शासन, बरं बरेच शेतकरी आत्महत्या करताय, याच्या मागचं कारण काय सांगाल?
कारण काय हेच आहे, बी बिजवाई 1500 रुपये थैली मटेरियल आहे, लोकांच्या कोणी याचा नाना काढा टाका आणि ते काय येत नाही शेतीमध्ये. मग काय करणार आहे?
बरं तुम्ही माल पिकवल्यावर
शेतीच्या भरोश्यावर राहतं सगळं काय.
शेतीच्या भरोशा आहे ना आमचं सर्व काही.
तुम्हाला चांगला भाव भेटतो का शेती पिकवल्यावर?
नाही, काहीच
काही भेटत नाही, चांगला भाव
काहीच नाही, काहीच नाही,
भाव भेटत नाही.
भेटत नाही
हमी भाव मिळत नाही तुम्हाला.
काहीच नाही.
नाही, नाही.
आम्ही भाव मिळतच नाही आम्हाला,
शेतकरी कसं आशा करायला पाहते पण भेटतच नाही बा आपल्याला काय भावात असं आहे ते.
भेटतच नाही आम्ही भाव.
शेतकऱ्यांना फायदाच होत नाही.
नाही.